तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही फार मोठे जग जिंकलं, फार मोठं युद्ध जिंकलं, पण असं नाही. भविष्यामध्ये आपल्याला फार मोठं युद्ध लढायचं आहे आणि ते जिंकायचं असल्याचं बीडमध्ये भाजप आमदार पंकजा मुंडेंनी म्हटलंय. विधान परिषद आमदारकी ही मोठी गोष्ट नाही, विधान परिषद मिळवल्याने मला काही मोठे अलंकार मिळाले नाहीत असं म्हणत Pankaja Munde यांनी स्वतःच्या पदराने नजर काढत कार्यकर्त्यांचे आभार मानलेत.
तुम्ही बोलू नका, मला बोलू द्या, कारण तुम्हाला असं वाटायले का तुम्ही फार मोठं जग जिंकले, फार मोठं युद्ध जिंकलंय, असं नाहीये, असं नाहीये. तुम्हाला असं वाटायलंय का तुम्ही फार मोठं जग जिंकले, फार मोठं युद्ध जिंकलंय, असं नाहीये, असं नाहीये. अजून आपल्याला भविष्यामध्ये मोठे मोठे युद्ध लढायचे आहेत आणि ती जिंकायची आहेत.
Zee 24 Taas.